Hello friends, DanceNFood चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज असा छान असा आपल्याला कधीतरी खाऊ वाटणार आपण कॉर्नचा चिवडा म्हणजे मक्याचा चिवडा बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघू. मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. आता तो टेचून घेणार आहे आपण. थोडंसं खोबरं आणि मसाल्यामध्ये आपण घेणार आहे जिरे, मोहरी, लाल तिखट, त्याचबरोबर तिखट, हळद आणि चाट मसाला. अशा प्रकारे चला तर मग आपण कॉर्नचा चिवडा करून घेऊ. तर आपण अशा प्रकारे सर्व कॉर्नचा चिवडा छान असा तळून घेणार आहोत. छान शेंगा भाजून घेऊ. आपली छान शेंगा खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊ. खोबरं भाजून घेऊ. खोबरं हे लालसर असं आपण भाजून घेऊ. असं लाल होईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. आता याला आपण काढून घेऊ. आता यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी मोहरी टाकली आहे, त्याचबरोबर जिरे आणि हा लसूण असा ठेचून घेतलेला आहे, तो छान टाकून घेऊ. त्याचबरोबर हा कढीपत्ता याला असं छान भाजून घेऊ. आता यामध्ये आपण थोडंसं तिखट, लाल मिर्च, हळद, चाट मसाला, त्याचबरोबर मीठ चवीप्रमाणे. जर तुमच्याकडे चिवडा मसाला असेल तर तो थोडासा तुम्ही चिवडा मसाला टाकू शकता. माझ्याकडे आहे म्हणून मी थोडासा टाकत आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला तीळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे तीळसुद्धा टाकू शकता. आपलं हे छान झालेलं आहे. आपली फोडणी तयार झाली आहे. तर हे सर्व आपण तुम्ही पाहू शकता हे आपलं मसाला टाकलेला जा भाजून झालेला आहे. आता हे सर्व आपण यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला चिवडा किती छान झालेला आहे. आणि हा मी असा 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 करून मिक्स केलेला आहे. तर लहान मुलांना हा कॉर्नचा चिवडा खूप आवडतो. तुम्हाला जर आंबट गोड अशी चव हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पिठी साखरसुद्धा ॲड करू शकता, त्याच्यामुळं पण टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही बघू शकता आपला हा चिवडा किती छान झालेला आहे. आणि तुम्ही लहान मुलांना टिफिनलासुद्धा हा चिवडा किंवा स्नॅक्स म्हणून असंही टाईमपास म्हणून हा चिवडा खाऊ शकता. तर हा टेस्टला खूप छान होतो. तुम्ही पण हा चिवडा नक्की करून पहा. अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.